जेव्हा राजकारणात पुढे जात असताना एखादी भूमिका, एखादी दिशा घेत असताना, आपल्याला पुढे जात असताना मी हा माझ्यासाठी राजकीय वाद महत्त्वाचा नाहीये, पण तालुक्याच्या हितासाठी पुढे जात असताना मी माझ्या मनाशी संवाद गेले 6-7 महिने चालत आहे, बोलत आहे. ओतूर आपल्या जगद्गुरु तुकाराम महाराजांची गुरुजांची भूमी, जगद्गुरूंचे गुरु चैतन्य महाराजांची भूमी आहे. त्या तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, मनासी संवाद आपुलाची वाद आपणाची. मनाशी एकदा बोललो तर त्याच्यातून निश्चित प्रकारे मार्ग निघेल. मी लोकप्रतिनिधी आहे, तुमचा सेवक आहे, तुमची सेवा करायची आहे आणि ती सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधींचा जे जे कर्म आहेत ते कर्मातून पुढे जाण्याशिवाय निश्चित प्रकारे आपल्याला गत्यंतर नाही असं मला माझ्या मनाला वाटतं. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, कर्मे इशू बजावा, म्हणजे आपल्या देवाची जी पूजा आहे ते आपल्या कामातून करा. सेवा हेच आमचा धर्म आहे. जनतेची पूजा करणे, त्यांची सेवा करणे हीच आमची पूजा आहे. आणि जिथे चांगल्या प्रकारे सेवा होईल, जनतेचा मार्ग निघेल, ज्ञानेश्वर माऊलींच्या उक्तीप्रमाणे ते ठिकाण अजितदादांशिवाय दुसरं नाही. सत्यशोधकांची भूमी आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेने जे 5 शाळा चालू केल्या त्याची चौथी शाळा आपल्या ओतूरमध्ये आहे. फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन पुढे जाणारे आपण सर्वजण माणसं आहोत. बहुजन समाजाचा विचार करणारे आपण माणसं आहोत. आणि अजितदादांनी जेव्हा भूमिका घेतली त्यांनी पक्षाचं थीम लाईन दिलेला आहे, वसा विकासाचा विचार बहुजनांचा. आणि त्या थीम लाईन नुसार दादांच्या नेतृत्वाखाली जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इथून पुढचा प्रवास हा अत्यंत ताकदीने, समर्पकपणे आपल्याला भविष्यात हा करावाच लागणार आहे.
दादांनी आपल्या तालुक्यासाठी जे जे केलंय ते निश्चित प्रकारे वाखाणण्याजोगं आहेत, पण याच्या आधीच्या नेत्यांनी सुद्धा केलेलं आहेत. पण आज मी एवढंच सांगेल, मी आमदार झाल्यापासून राजकीय दृष्ट्या मी बऱ्याच गोष्टी जवळून पाहिल्या. या आमच्या सगळ्यांच्या सर्वसामान्य लोकांच्या डोक्याच्या आणि आवाक्याच्या बाहेर आहे, पण असं भुनभुनून जातं लोक. पण मी ज्या गोष्टी बारकाईने ज्या पाहिलेल्या आहेत, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत मी तुम्हाला सर्वांना सांगतो की अजितदादा पवार हा सच्चा माणूस आहे. प्रत्येक जुन्नरचा आमचा शेतकरी, प्रत्येक जुन्नरचा हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा माणूस हा अजितदादा पवारांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. हा निर्णय जेव्हा आम्ही घेतो हा वैयक्तिक निर्णय नसतो. हा निर्णय घेत असताना जनतेच्या हिताचं काय आहे त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जावं लागतं. आणि म्हणून भविष्यातही अनेक प्रश्नांना वाचा आणि मार्ग फोडण्यासाठी दादा हे आपल्या तालुक्याला, राज्याला, जिल्ह्याला हे लाभलेलं खंबीर नेतृत्व आहे. मला आपल्याला सर्वांना आवर्जून सांगायचं, हा इथं मेळावा जरी होत असेल तर मराठा समाजाच्या जे भावना आहेत या निश्चित प्रकारे सरकारने त्याचा विश्वास घेऊन, विचारात घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणाचा पण तोडगा निर्णय हा लवकरात लवकर काढला पाहिजे. या मताचा एक मराठा समाजाचा सुपुत्र म्हणून माझी वैयक्तिकरित्या आहे. आणि म्हणून राज्याचे नेते इथं आहेत, काहीतरी आश्वासक ते आपल्याला सांगतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दादांना शब्द देतो की जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा तुमच्या नेतृत्वाखाली भविष्यात डौलानी फडकल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.